नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती मराठी व्याकरण अतिसंभाव्य पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षाचं चालू घडामोडीचं पी डी एफ जर कोणाला हे पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे पी डी एफ घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेच दिले जातील. त्यामधले प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, घर या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा घर या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, घर या शब्दाचा समान अर्थी शब्द निकेतन या ठिकाणी आपला योग्य समान अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, सावध या शब्दाचा आपल्याला योग्य विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा. बघा सावध या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता राहील? बघा विद्यार्थी मित्रांनो, सावध या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द बेसावध या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, अनेक शब्दाबद्दल आपल्याला एक शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, सामान्य माणसामध्ये न आढळणारा अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द सांगायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सामान्य माणसामध्ये न आढळणारा म्हणजेच लोकोत्तर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्यप्रचार काय विचारले, मेतकूट जमणे. बघा मेतकूट जमणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर मेतकूट जमणे म्हणजेच घनिष्ठ मैत्री होणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, अलंकारिक शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द कोणता आहे तर खडाजंगी या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे. तर खडाजंगी या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक तीन राहील, कडाक्याचे भांडण या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक सहावा बघा, महाराष्ट्र कवी असे पुढीलपैकी कोणत्या कवीचं? बघा महाराष्ट्र कवी असे पुढीलपैकी कोणत्या एका कवीला म्हणतात?
बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. महाराष्ट्र कवी असे पुढीलपैकी कोणत्या कवीला म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन राहील यशवंत दिनकर पेंढारकर या कवीला महाराष्ट्र कवी असे म्हणतात. बघा प्रश्न क्रमांक सातवा बघा, झेंडूची फुले हा काव्यसंग्रह पुढीलपैकी कोणाचा आहे? झेंडूची फुले हा काव्यसंग्रह पुढीलपैकी कोणाचा काव्यसंग्रह आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील प्रल्हाद केशव अत्रे या कवींचा झेंडूची फुले हा काव्यसंग्रह आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, समूहदर्शक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, साधूंचा समूहदर्शक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, साधूंचा जथ्था या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, पुढील शब्दापैकी आपल्याला सामान्य नाम या ठिकाणी ओळखायचा. पुढील शब्दापैकी आपल्याला सामान्य नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा विद्यार्थी, चार शब्द आहेत आपल्यासमोर, तर सामान्य नाम पुढीलपैकी कोणतं राहील? तर ऑप्शन क्रमांक चार मुलगी या ठिकाणी सामान्य नाम असेल. प्रश्न क्रमांक दहावा बघा, नयन हा शब्द कोणत्या एका संधीचं उद बघा नयन हा शब्द पुढीलपैकी कोणत्या एका संधीचं उदाहरण आहे? बघा नयन हा शब्द विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, नयन हा शब्द स्वर संधीचं ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, मी सिनेमा पाहतो हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी सिनेमा पाहतो या ठिकाणी हे वाक्य आहे, कोणत्या काळाचं हे वाक्य आहे? विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक राहील, मी सिनेमा पाहतो हे वाक्य साध्या वर्तमान काळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक बारावा बघा, पुढील विशेषणापैकी संख्या विशेषण बघा पुढीलपैकी कोणता आहे? संख्या विशेषण पुढीलपैकी कोणता आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, बाला बारा बलुतेदार या ठिकाणी संख्या विशेषणाचा पर्याय होईल. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, आणि व किंवा परंतु हे शब्द कोणत्या जातीचे शब्द आहेत? बघा आणि व किंवा परंतु हे शब्द कोणत्या जातीचे शब्द आहेत? तर हे सर्व शब्द उभयान्वयी अव्ययी उभयान्वयी अव्यय या जातीचे ते शब्द आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, हकीकत आणि सामना हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा हकीकत सामना हे शब्द पुढीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? तर हे सर्व शब्द पोर्तुगीज या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, दुसऱ्याने केलेल्या कष्टाचा फायदा मिळवणे या अर्थाची म्हण बघा पुढीलपैकी कोणती आहे? दुसऱ्याने केलेल्या कष्टाचा फायदा मिळवणे या अर्थाची म्हण पुढीलपैकी कोणती आहे? बघा विद्यार्थी म्हणून ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, दुसऱ्याने केलेल्या कष्टाचा फायदा मिळवणे म्हणजेच आयत्या बिळात नागोबा या ठिकाणी आपले योग्य म्हण राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, अभ्युदय या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा अभ्युदय या ठिकाणी शब्द आहे तर योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे अभ्युदय.
बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, अभ्युदयचा योग्य अर्थ भरभराट या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, ज्यावेळी एकाच प्रकारचे शब्द एका पाठोपाठ येत असतील तर कोणत्या चिन्हाचा वापर करतात? बघा, ज्यावेळी एकाच प्रकारचे शब्द एका पाठोपाठ येत असतील तर कोणत्या चिन्हाचा वापर करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, स्वल्पविराम या चिन्हाचा प्रामुख्याने वापर करतात. बघा प्रश्न क्रमांक अठरावा बघा, सासू या शब्दाचं आपल्याला अनेक वचन या ठिकाणी करायचं आहे. बघा सासू या शब्दाचं आपल्याला अनेक वचन या ठिकाणी करायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक तीन सासुवा या ठिकाणी आपले योग्य अनेक वचन असेल. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, पुढील शब्दापैकी आपला समाहार द्वंद्व समास या ठिकाणी ओळखायचा आहे. पुढील शब्दापैकी आपल्याला समाहार द्वंद्व या ठिकाणी समास ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, कपडा लत्ता या ठिकाणी समाहार द्वंद्व या प्रकारचा समास आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, पुढील शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. पुढील शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, थंडावा या ठिकाणी आपलं भाववाचक नाम राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आज गावामध्ये जत्रा आहे, अधोरेखित शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची. बघा आज गावात जत्रा आहे, अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची. गावात बघा त इ आ हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय? बघा त इ आ, विद्यार्थी मित्रांनो त इ आ हे प्रत्यय सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक बावीस बघा, पद्धत या शब्दापासून तयार झालेलं विशेषण पुढीलपैकी कोणतं आहे? बघा पद्धत या शब्दापासून तयार झालेलं विशेषण पुढीलपैकी कोणतं आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, पद्धत या शब्दापासून तयार झालेलं विशेषण पद्धतशीर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, देवा मला भारताचा पंतप्रधान कर हे वाक्य कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा देवा मला भारताचा पंतप्रधान कर हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो हे वाक्य विद्यार्थी वाक्य या प्रकारचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, त्याने तिला आज घरी बोलावले या वाक्याचा या ठिकाणी प्रयोग ओळखायचा आहे. बघा त्याने तिला आज घरी बोलावले या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो हे वाक्य भावे प्रयोगाचं हे वाक्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, सारंग या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? बघा सारंग या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता राहील? बघा विद्यार्थी मित्रांनो, सारंग या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी हत्ती, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, दोन शब्द जोडताना पुढीलपैकी कोणते चिन्ह वापरतात? बघा दोन शब्द जोडताना पुढीलपैकी कोणते चिन्ह वापरतात? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, दोन शब्द जोडताना संयोग चिन्ह वापरतात. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
बघा प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, पत्रकार या शब्दाचा आपल्याला विरुद्ध लिंगी शब्द या ठिकाणी ओळखायचा. पत्रकार या ठिकाणी शब्द आहे, विरुद्ध लिंगी या ठिकाणी शब्द आपल्याला ओळखायचा. पत्रकार या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द पुढीलपैकी कोणता असेल? तर पत्रकर्ते या ठिकाणी विरुद्ध लिंगी शब्द राहील. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, संजय खेळता खेळता पडला हे वाक्य कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा संजय खेळता खेळता पडला हे वाक्य कोणत्या प्रकारचं हे वाक्य आहे? विद्यार्थी मित्रांनो, हे वाक्य केवल वाक्य या प्रकारचं ते वाक्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, पुढील शब्दापैकी आपल्याला शुद्ध शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. पुढील शब्दापैकी आपल्याला शुद्ध शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर बघा चार शब्द आहेत, शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक चार बघा वरिष्ठ या ठिकाणी शुद्ध शब्द आहे, बाकी सर्व हे अशुद्ध शब्द आहेत. प्रश्न क्रमांक तीस बघा, पुढील शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. बघा या ठिकाणी शब्द बघा साखर आहे, तर साखर या शब्दाची आपल्याला या ठिकाणी जात ओळखायची आहे. तर साखर हा शब्द नाम या प्रकारचा तो या ठिकाणी शब्द आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, पुढील शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा भाववाचक नाम या ठिकाणी कोणता राहील? तर माणुसकी या ठिकाणी भाववाचक नाम या ठिकाणी योग्य राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, गुरु हा शब्द कोणत्या प्रकारचा शब्द आहे? बघा गुरु हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? विद्यार्थी मित्रांनो, गुरु हा शब्द तत्सम या प्रकारचा तो शब्द आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढीलपैकी कोणता शब्द हा अरबी प्रत्यय साधित शब्द नाही? बघा पुढीलपैकी कोणता एक शब्द अरबी प्रत्यय साधित शब्द नाही? बघा विद्यार्थी मित्रांनो, कोणता प्रत्यय साधित शब्द नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी माती या ठिकाणी बघा प्रत्यय साधित शब्द नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खाली दिलेल्या पर्यायापैकी आपला शुद्ध शब्दयोगी अव्यय या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा शुद्ध शब्दयोगी अव्यय या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. तर बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, कुत्रा सुद्धा या ठिकाणी शुद्ध योग बघा शुद्ध शब्दयोगी अव्यय राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, कमलनयन या शब्दाचा योग्य समास या ठिकाणी आपल्याला सांगायचा. कमलनयन या ठिकाणी बघा शब्द आहे, तर कमलनयन या शब्दाचा योग्य समास आपल्याला ओळखायचा आहे, कमलनयन. बघा विद्यार्थी म्हणून ऑप्शन क्रमांक तीन राहील, कर्मधारय समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, तो अभ्यास करत असे हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा तो अभ्यास करत असे हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, तो अभ्यास करत असे हे वाक्य रीती भूतकाळाचं हे वाक्य ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, बघा कमीत कमी शब्दामध्ये सामासिक शब्दाचे केलेले स्पष्टीकरण म्हणजेच पुढीलपैकी काय होय? कमीत कमी शब्दामध्ये सामासिक शब्दाचं केलेलं स्पष्टीकरण म्हणजेच पुढीलपैकी काय होय?
तर ऑप्शन क्रमांक दोन विग्रह या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, संकेत अर्थी वाक्य कोणत्या अवयवावरून ओळखतात? बघा संकेत अर्थी वाक्य पुढीलपैकी कोणत्या अवयवावरून ओळखतात? बघा संकेत अर्थी वाक्य हे जर तर या अवयवावरून ते प्रामुख्याने ओळखतात. प्रश्न क्रमांक बघा अडतीस बघा, सारे पोपट उडाले हे वाक्य कोणत्या बघा कोणत्या प्रकारचं हे वाक्य आहे? बघा सारे पोपट उडाले हे वाक्य कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा हे वाक्य कर्मणी या कर्मणी या प्रकारचं हे वाक्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, तू माझे ऐकले तू माझे ऐकलेस हे बरे झाले या वाक्याचा प्रकार बघा पुढीलपैकी कोणता आहे? तू माझे ऐकलेस हे बरे झाले या वाक्याचा प्रकार पुढीलपैकी कोणता आहे? तर हे वाक्य मिश्र वाक्य या प्रकारचं हे वाक्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, सबब हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय आहे? बघा सबब हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय आहे? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी कोणता राहील? तर ऑप्शन क्रमांक तीन परिणाम. बघा ऑप्शन क्रमांक तीन परिणाम बोधक उभयान्वयी अव्यय आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक बेचाळीस बघा, मंदाक्रांत या अक्षरग्रहण व्रतामध्ये प्रत्येक चरणामध्ये एकूण किती अक्षरे असतात? मंदाक्रांता या अक्षरग्रहण व्रतामध्ये प्रत्येक चरणामध्ये एकूण किती अक्षरे असतात? बघा ऑप्शन क्रमांक तीन बघा या ठिकाणी सतरा एकूण चरणामध्ये अक्षरे असतात. बघा पुढचा प्रश्न बघा, मला जिना चढवतो हे बघा या ठिकाणी बघा कोणत्या प्रयोगाचं हे वाक्य आहे? मला जिना चढवतो. बघा विद्यार्थी मला जिना चढवतो हे वाक्य कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? तर हे शक्य कर्मणी या प्रयोगाचं हे वाक्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, योग्य केवल प्रयोगी अवयाचा या ठिकाणी आपल्याला योग्य केवल प्रयोगी अवयाचा पर्याय आपल्याला निवडायचा. योग्य केवल प्रयोगी अवयव. बघा अबब या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, पुढील बघा पुढीलपैकी विद्यार्थी वाक्य कोणता राहील? पुढील आपल्या बघा आपल्यासमोर चार वाक्य आहेत, या चार वाक्यापैकी विद्यार्थी वाक्य पुढीलपैकी कोणतं राहील? बघा विद्यार्थी वाक्य तर ऑप्शन क्रमांक चार मला परीक्षेमध्ये पहिला वर्ग ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी विद्यार्थी वाक्य आहे. पुढचा प्रश्न बघा, कालवाचक क्रियाविशेषणाचा या ठिकाणी प्रकार आपल्याला सांगायचा. बघा कालवाचक क्रियाविशेषणाचा प्रकार पुढीलपैकी कोणता प्रकार राहील? तर ऑप्शन क्रमांक एक आवृत्तीवाचक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, राजाने राजवाडा बांधला हे पुढीलपैकी कोणत्या कोणत्या बघा कोणत्या प्र कोणत्या प्रयोगाचं हे वाक्य आहे? राजाने राजवाडा बांधला.
तर हे ऑप्शन क्रमांक एक राहील कर्मणी या प्रकारचं हे वाक्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, कठीण समय येता कोण कामास येतो या वाक्याचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. कठीण समय येता कोण कामास येतो या ठिकाणी वाक्याचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. तर हे वाक्य प्रश्नार्थी या प्रकारचं हे वाक्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, आज हा शब्द कोणत्या प्रकारचा शब्द आहे? बघा आज हा शब्द कोणत्या प्रकारचा शब्द आहे? आज, तर आज क्रियाविशेषण या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पन्नास बघा, त्या दोघांमध्ये तू पडू नकोस. बघा या ठिकाणी आपल्याला तू त्या दोघांमध्ये पडू नकोस या ठिकाणी आपल्याला अधोरेखित शब्दाच्या या ठिकाणी को अधोरेखित शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं अव्यय आलेलं आहे ते या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. तू त्या दोघांमध्ये पडू नकोस. तर ऑप्शन क्रमांक चार आहे शब्दयोगी अव्यय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एक्कावन्न बघा, आभाळागत माया तुझी आम्हावरती राहू दे या काव्यपंक्तीमध्ये कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? बघा आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे या काव्यपंक्तीमध्ये कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो यामध्ये कोणता अलंकार आहे सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षात चालू घडामोडीचं पी डी एफ आणि सर्व नोट्स आणि सराव पेपर तुम्हाला हे सर्व काही मिळेल फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचा आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत सर्व प्रश्न मिळतील, चालू घडामोडी मिळतील, सराव पेपर मिळतील आणि सर्व नोट्स पण मिळतील एका मिनिटाच्या आतमध्ये. ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे. त्यामधले प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत.